नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जमिनीमध्ये सोयाबीन काढली झाल्यानंतर जे बी आपली आगुटीचं पीक काढतो त्यानंतर रब्बीच्या पेरणीसाठी आपण रान तयार करतो. परंतु रान तयार करण्यासाठी रोटावेटरचा वापर केला पाहिजे का पाळीचा वापर केला पाहिजे याविषयी आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम जर आपण विचार केला तुमच्या जमिनीवरती देखील अवलंबून असते, कारण की जर अशा पद्धतीने आता जी जमीन पाहतात ही जर अशी कोरडवाहू जमीन असेल, भुसभुशीत जमीन असेल तर याच्यामध्ये आपण रोटावेटर मारलं तरी पण चांगल्या पद्धतीने आपल्या रानाची मशागत ही चांगल्या पद्धतीने होते आणि आपल्याला नंतरचं पीक पेरण्यासाठी काही प्रकारची अडचण येत नाही. परंतु जर आपलं रान बागायती किंवा काळीचं जमीन असेल तर अशा वेळेस काय होतं की रान जास्त प्रमाणामध्ये डिसर रान, निबर रान येतं, त्यामुळे रोटावेटर हे खोलीपर्यंत लागत नाही, कारण की रोटावेटरची खोली साधारणपणे तीन ते चार सेंटीमीटरपर्यंत असते, त्यामुळे जास्त प्रमाणात रोटावेटर लागत नाही आणि आपलं रान हे पेरणीसाठी योग्य तयार होत नाही. तर त्यासाठी आपण तशा रानामध्ये अगोदर ती पाळी घालून नंतर आपण रोटावेटर मारलं तरी पण चालतंय. तर आपल्या भागामध्ये कशा पद्धतीने जमिनीत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आपले लाईक नक्की करा. धन्यवाद.